श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पैशांचा पाऊस पडणार. शनिच्या नक्षत्र परिवर्तनाने सत्याऐंशी दिवस या तीन राशीधारकांना मिळणार पैसा अन मान सन्मान. ज्योतिषशास्त्रात शनीचे राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन नेहमीच खूप खास मानले जाते. त्याचा काही राशीधारकांवर सकारात्मक तर काही राशींच्या व्यक्तींवर नकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. सध्या शनिदेव कुंभ राशीत विराजमान असून पूर्व भाद्रपद नक्षत्राच्या द्वितीय स्थानात भ्रमण करीत आहेत. येत्या अठरा ऑगस्ट रोजी शनी याच नक्षत्राच्या पहिल्या स्थानात संक्रमण करील. त्यानंतर तीन ऑक्टोबर शनी शततारका नक्षत्राच्या चौथ्या स्थानात प्रवेश करील. आठ जुलैला राहू नक्षत्र परिवर्तन करून शनीच्या स्वामित्वाच्या नक्षत्रात प्रवेश करणार आहेत. उत्तरा भाद्रपद नक्षत्रावर शनीचे स्वामित्व आहे. राहूचा आपल्या मित्राच्या नक्षत्रातील प्रवेश शुभ योगाची निर्मिती करणार आहे. शनीचे नक्षत्र परिवर्तन तीन राशींसाठी भाग्याची गुरुकिल्ली असणार आहे. या तीन राशींना आयुष्यात एकूणच सकारात्मक प्रभाव जाणवून येईल. धन, राजकारण, प्रॉपर्टीच्या बाबत काही गोष्टींना वेगळी वळणे लाभू शकतात. तसेच करिअरमध्ये सुद्धा गती येऊ शकते. दरम्यान शनीच्या पूर्व भाद्रपद नक्षत्रात पहिल्या स्थानातील प्रवेशाने काही राशींच्या व्यक्तींना सत्याऐंशी दिवस अनेक शुभ परिणाम पाहायला मिळतील. या तीन नशीबवान राशी कोणत्या आहे ते पाहूया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. नंबर एक, कन्या राशी.
कन्या राशीच्या व्यक्तींना शनिच्या नक्षत्र परिवर्तनाने कायदेशीर प्रकरणात यश मिळेल. व्यवसायात यश मिळेल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठीही हा उत्तम काळ आहे. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच पदोन्नतीचीही मिळेल. या काळात आर्थिक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. या राशीतील लोकांना मालमत्ता खरेदी आणि विक्रीवर नफा देखील मिळू शकतो. तुमचा व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर तुम्हाला मोठा लाभही होऊ शकतो. आपल्या आरोग्याची काळजी घ्या. दूरचे प्रवास घडण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला भौतिक सुखाची प्राप्ती होईल. या काळात नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात नफा आणि यश मिळण्याची शक्यता आहे. यावेळी तुमचे नशीब चांगले राहील आणि अवघड कामेही सहज पूर्ण होतील असे म्हणता येईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. अधिक पैसे येतील आणि बचत करण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल. गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळू शकतो. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ खूप अनुकूल असेल. या राशीच्या व्यक्तींची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. त्यांना कर्ज फेडण्यास मदत होईल. वाहन, स्थावर मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. कुटुंबियासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. आरोग्य उत्तम राहील. नंबर दोन, वृश्चिक राशी. शनिच्या नक्षत्र परिवर्तनाने वृश्चिक राशीच्या व्यक्तींना सत्याऐंशी दिवस अनुकूल परिणाम पाहायला मिळतील. अडकलेली कामे पूर्णत्वास येतील. आनंदी वार्ता कानी पडतील.
या काळात अचानक धनलाभ होईल आणि अडकलेले पैसे परत मिळतील. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. तसेच जे अविवाहित आहेत त्यांचे लग्न ठरेल. तुम्ही तुमच्या आवडीची निवड करू शकणार आहात. येत्या कालावधीत राजकारणात कार्यरत असलेल्या व्यक्तीला मोठा फायदा होऊ शकतो. संभाषण कौशल्यावर थोडी मेहनत घेतल्यास वाणीच्या बळावर आपण खूप प्रगती करू शकता. वरिष्ठांचे मन वळवण्यास आपल्याला यश प्राप्त होऊ शकते. नव्या जबाबदाऱ्यांसह आपल्याला धनप्राप्ती होऊ शकते. या काळात विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन छान राहील. दुसरीकडे जर नोकरदार लोकांनी नोकरी बदलण्याची योजना आखली असेल तर त्यांना त्या दिशेने चांगले यश मिळेल. तसेच यावेळी तुम्हाला तुमच्या जोडीदाराची साथ मिळू शकते. तसेच या काळात तुमच्या जोडीदाराची प्रगती होऊ शकते. तुमच्या घरगुती सुखसोयींमध्ये वाढ होईल आणि समाजात तुमचा सन्मानही वाढू शकतो. तसेच तुमच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. भागीदारीच्या कामात फायदा होऊ शकतो. तुम्ही दिवसभर जे काम करता त्यात तुमचे मन रमेल. तसेच कामाप्रती तुम्हाला सकारात्मक ऊर्जा जाणवेल. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ अनुकूल असेल. वडिलोपार्जित संपत्तीत लाभ होईल. कर्ज कमी होईल. नोकरी व्यवसायात फायदा होईल. कामाच्या निमित्ताने दूरचे प्रवास करावे लागतील. तुमचे ध्येय प्राप्त करण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील. व्यवसायात बऱ्याचदा अपयशाला सामोरे जावे लागेल. वैवाहिक जीवनातही मतभेद होतील. आरोग्याची विशेष काळजी घ्या. वृश्चिक राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात अनेक बदल होतील. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील.
नंबर तीन, कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी देखील शनीचे नक्षत्र परिवर्तन खूप लाभकारी सिद्ध होईल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. या काळात तुमच्यात साहस निर्माण होईल. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. भावंडाचे प्रश्न सामोरे येतील. वाढीव मेहनत करावी लागू शकते. आपल्या कामावर विश्वास ठेवावा. वरिष्ठांचे सहकार्य घ्यावे. वाहन चालवताना काळजी घ्यावी. आयुष्यात काही अडचणी येतील, पण तुम्ही त्या दूर करण्यास सक्षम असाल. आपल्याला येत्या कालावधीत योग्य संगत निवडणे खूप फायद्याचे ठरेल. इतरांचा आदर ठेवा, पण आपल्यासाठी योग्य निर्णय घेताना घाबरू नका. तुम्हाला लय कालावधीत तुमच्या व्यक्तिमत्वाला वेगळी झळाळी देण्याची संधी मिळू शकते. कामाच्या ठिकाणी आळस टाळावा. काही कठोर निर्णय घ्यावे लागतील, पण त्याचा परिणाम आपल्यासाठी खूप फायद्याचा असू शकतो. पगारवाढ प्राप्त होऊ शकते. शनीच्या वक्री होण्याने मानसिक आणि शारीरिक तणाव कमी होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. भागीदारीमध्ये सुरू केलेला व्यवसाय खूप फायदा देणारा ठरेल. तुमचे वैवाहिक जीवन सुखमय राहील. जुने वाद मिटतील. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. कुंभ राशीच्या व्यक्तींना देखील शनी आणि चंद्राच्या युतीमुळे शुभ परिणाम पाहायला मिळतील. या काळात कुंभ राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात अनेक बदल होतील. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.